मी उत्तर मागतोय, उत्तरसाठी ताकदीनं भांडतोय, कारण उत्तर हे आमचं नाक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या पैलवानाच्या अंगावरच माती टाका ही विनंती करायला आम्ही इथं बसलोय. पक्ष मोठा आहे, विजय देवणे मोठा नाही आहे, संजय पवार मोठा नाही आहे, व्यक्ती मोठी नाही आहे, विराज पाटील मोठा नाही आहे. आणि मतदारसंघ तर आपण घेणार, कारण मतदारसंघ घेणार माझा विश्वास माझा नेता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आम्हाला काय करायचंय? आम्हाला राधानगरीचा मी विषय मांडत नाही, पण संजय पवार साहेब राधानगरीमध्ये पण आमदार झाला पाहिजे, कारण त्यानं आमच्याशी गद्दारी केलेली आहे. आणि म्हणून ज्यांनी कोल्हापूर उत्तरमध्ये गद्दारी केली त्याचं उत्तर काढायची ही वेळ आमची आल्या. आणि ज्या अंगाचा पैलवान, ज्या मातीचा पैलवान, त्याच मातीच्या अंगावर माती टाका. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या पैलवानाच्या अंगावरच माती टाका ही विनंती करायला आम्ही इथं बसलोय. आणि तुम्ही सगळे आज सगळे जण कुजबूज चालू असते. पक्षामध्ये पक्ष मोठा आहे, पक्ष मोठा आहे, विजय देवणे मोठा नाही आहे, संजय पवार मोठा नाही आहे, व्यक्ती मोठी नाही आहे, विराज पाटील मोठा नाही आहे, राजू यादव मोठा नाही आहे. आम्हाला जे दिलेलं हे जे झूल आहे, आमच्या अंगावर दिलेलं जे काय मशाल आहे, चंद्रकांत साळोखे सारखा माणूस ज्यानं पहिली, सगळ्यात पहिली, मी अजून म्हणतोय, मी खाली बसलो दादा त्यावेळेला व्यासपीठाच्या खाली बसलो, तर पहिली सभा घेतली बिंदू चौकामध्ये, बरोबर आहे ना? बाळासाहेबांची पहिली शाखा मित्रप्रेम मंडळाला राजू जाधव तुमच्या शिवाजी पेठेमध्ये पहिली काढली. त्या शाखेचं उद्घाटन वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी केलं आणि ते लावलेलं एक रोपटं होतं, त्याचा वटवृक्ष झाला. 6 आमदार झाले, 2 खासदार झाले, आम्हाला मंत्रिपद मिळालं नाही, पण आम्ही डगमगलो नाही. पण आज आमचा जो आवाज आहे, आमचा आवाज आम्ही उद्धव साहेबांच्या बरोबर पडलाय, पण महाविकास आघाडीची काही जी मंडळी आहे त्यांना सुद्धा आमच्या कानाचा जरासा आवाज हवा, आमच्या भावना जराशा कळाव्या. आणि एक नाही आहे, प्रत्येक जागेला नळ आहे. मी उत्तर मागतोय, उत्तरसाठी ताकदीनं भांडतोय, कारण उत्तर हे आमचं नाक आहे, उत्तर ही आमची प्रतिष्ठा आहे, कोल्हापूर शहर ही आमची प्रतिष्ठा आहे. कारण वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी बिंदू चौकाची सभा आणि गांधी मैदानची सभा घेतल्यानंतर पहिल्यांदाच ज्या वेळेला दिलीप देसाई आमदार झाले, त्याचंही मला एक उदाहरण सांगायचं आहे. दिलीप देसाई आमदार झाले, सुरेश साळुंखे जिल्हा प्रमुख होते, अचानकपणे तिकीट दिलं. त्यावेळेला MR देसाईंच्या आणि बाळासाहेब ठाकरेंच्या मैत्रीतनं तिकीट मिळालं, पण सुरेश साळुंखेने पक्ष सोडला नाही. सुरेश साळुंखे परत 5 वर्ष राहिले. दिलीप देसाई पक्ष सोडून भुजबळांच्यावर गेले आणि त्यावेळेला सुरेश म्हणला मला तिकीट नको. ही वस्तुस्थिती आहे तुझ्या भावाची, चंद्रकांत साळुंखे आहे ते साक्षीला. पण बाळासाहेबांनी त्याला बोलवून सांगितलं, अरे सुरेश चिडलायस, मला मान्य, मागची चूक झाल्या, ही एबी फॉर्म घे, हात टिळा लावून जा, तो आमदार हो म्हटले. आणि तेव्हा सुरेशराव साळुंखे आमदार निवडून गेले.
म्हणजे आणि 95ला वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे स्वतः कोल्हापुरात आले, महासाहेब स्वतः कोल्हापुरात आल्या आणि आई जगदंबेच्या समोर गेल्या, आई अंबाबाईच्या समोर गेल्या. आणि त्यावेळेला जे आमचं त्यावेळेचं चिन्ह होतं ते सोन्याचं चिन्ह आम्ही त्या अंबाबाईच्या चरणी वाहन केलं आणि आपलं म्हणजे नवस फेडलं. माझ्या घराजवळ कैलासगडची स्वारीजवळ बाळासाहेबांना त्यावेळेला एक महादेव दिलेला होता, एक मूर्ती दिली होती बारकीशी, ती घेऊन जावा, तुमची 95ला सत्ता येणार म्हणून सांगितलं. आणि त्यानंतर 2 वर्षे गेले आणि 2 वर्षानंतर बबेराव दादा आहे, त्यांचं वय 92 आहे, तर त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांना जो महादेव दिला ते परत आणायला पाहिजे, तो आपल्या इथं आणून ठेवायला पाहिजे, नंदी आहे तो. मग तो अगदी पूजाच्या विधिवत उद्धव साहेबांनी दिला आणि तो आणून ठेवला. हे सगळं सांगण्याचा उद्देश तुम्हाला काय सांगतो, हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, तुम्ही मनामनामध्ये बिंबवलं पाहिजे. आणि मतदारसंघ तर आपण घेणार, कारण मतदारसंघ घेणार, माझा विश्वास माझा नेता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आहे. तर 100% माहिती आहे. मी परवा सहज गेलो मातोश्रीला बोललो, साहेब उत्तर अरे सोडून टाक रे, तो मतदारसंघ आपलं ठरलंय म्हणले, आपले विचार करू नकोस, हे सांगायची आवश्यकता नाही. म्हणून मला अवधूतच्या भावना कळाल्या, असू दे ना, उद्या अवधूतला सुद्धा वाटेल, राजू यादवला वाटेल, विराज भट्टाला वाटेल की मी मध्ये दक्षिण मधला आमदार व्हावं. अरे का वाटू नये? स्वप्न बघायला काय वाईट नाही का, पैसे पडत नाहीत, झोप पडली की आपोआप पडतात, आपल्या दिवसा स्वप्न पडतात की आपली सत्ता येऊ दे म्हणून, आपला आमदार होऊ दे म्हणून स्वप्न पडतात. म्हणून आज तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करून तुम्हाला सगळ्यांना बोलवलं. मागं ते उभारणाऱ्यांचं मी सगळ्यांचं कौतुक करतो की ह्याला म्हणायचा शिवसैनिक, आणि हा शिवसैनिक जो असतो तो शेवटच्या क्षणापर्यंत टोकापर्यंत जाऊन माणसांच्या बद्दल काम करतो. सुनील मोदी सारखा एक कार्यकर्ता आहे, त्याचं मी कौतुक करतो, त्याचा अभिनंदनाचा ठराव करतो की 12 आमदार त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं राज्यपालाने नियुक्त केले होते, कुणाचं ऐकलं नाही, हे एकटा सुप्रीम कोर्टात गेला, त्या 12 आमदारांचं थांबवलं आणि साहेबांनी नंतर विचारलं विनायक राऊतांना आणि संजय राऊतांना, अरे ते सुनील मोदी कोण आहे त्याला जरा हुडकून आणा, तिनं ते हायकोर्टमध्ये काय बोंबाबोंब केल्या, 12 आमदारांचं थांबवलंय. तर तिने सांगितलं संजय पवार म्हणल्यावर तो मोदी वेगळा कोण नाही आहे, आपल्यातला मोदी आहे, नरेंद्र मोदी नव्हते तो आमच्यातला मोदी आपला शहर प्रमुख आहे. साहेबांनी त्यांना सन्मानानं वर बोलून घेतलं, तो आजही लढाई करतो, आजही लढाई सुरू आहे. मला सांगा, या माणसानं आज काय याला भाजपनं सांगितलं असतं तुला एक आमदारकी दिली आणि किती खोकं पाहिजे सांग, खोकी भरपूर आहे त्यांच्याकडे, पण हे नको म्हणजे माझी फाटकीकडे त्यात मी फिरतो, पण मी उद्धव साहेबांच्या बरोबर झालो.
तिची माळ मातोश्रीशी आहे. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की सिनेटच्या निवडणुका पुढे ढकलल्या. वरुण देसाईचा रात्री 12 वाजता फोन आला. 12 वाजता सकाळी पहाटे 5 पर्यंत हा मुलगा काम करत बसला. हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन पहाटे 6 वाजता 9 वाजता दाखल केलं ऑनलाईन. 12 वाजता हिअरिंग लागलं आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितले ताबडतोब निवडणुका घेणं तुझं काय खरं नव्हतं. हे काम आपण केलं. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मी सुनील मोदी एक नाव घेतलं, तू इकडं बसलाय म्हणून नव्हतं, तुमच्या सगळ्यांची पण नावं घेतो. त्यात खेळ लावणारे पण भरपूर आहे. दयासारखा खेळ लावणारा पण आहे, दत्तासारखा खेळ लावणारा पण आहे. खुर्ची नाही मिळाली तर कुठं पण बसणारा तानाजी आंग्रे पण आहे. बोलताना बोलता येत नाही पण समजावून सांगणारा, ओरडून ओरडून सांगणारा बाजीराव नाना पण येत आहे. एक दिवस आड काम नाही करू दे, पण काय पत्रकारांनी मॅनेज केलं काय कळत नाही. तो राजू यादव फोटो आहेच, संजय पवारचा येत नाही, रवी इंगवलेचा येत नाही, देवणेचा कधी येत नाही, मोदीचा येत नाही. आम्ही बोलतो, नासिर एवढाच लावतोय आमचा, रियान आमचा एवढा लावतो. हे जर 5 माणसाचं निवेदन असलं तर एवढा फोन काय त्या न्यूजमध्ये कोण पत्रकार आहे जरासं बघावं जरा. पण एक तळमळ आहे, कळकळ आहे. 10-15 माणसांच्या जीवावर काम करणारी माणसं आहेत. या इथं महिला आमच्या प्रतिज्ञा उत्तुरे आहेत, स्मिता सावंत आहेत, काही असू दे, आमच्यात मुक्त स्वातंत्र्य आहे त्यांना, ते त्यांचं ते काम करत असतात. महिला आघाडी आमची खणखणीत आहे, म्हणून आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नादाला कोण लागत नाही. कारण आम्ही शिव्या तर देतोय, त्या बांगड्या घेऊनच तयार असतात, फेकूनच मारतात. त्यामुळे ही जी वेगवेगळी जी आपल्याकडची ही मतं आहेत, या याच्यातनं तुम्ही एक घेऊन जावा. पक्षाचा पुढचा कार्यक्रम आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर संपर्क साधून शिवसेनेचे उपनेते कार्यक्रम घेतील. पुढचा कार्यक्रम 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करण्याचा आपला करायचा आहे. एक 4 दिवसाचा कालावधी घेतलाय. या अभि एक मिनिट, या 4 दिवसात या जाता या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये, या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला एक मोठी ताकद लावायची आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, ज्या वेळेला शिवसेना मोठी ताकद लावते त्यावेळेला ताकद लावायची.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.